नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि सर्वप्रथम तुम्हाला मराठी नूतन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज ब्लॉग काढण्याचं कारण असं आहे की डोंबिवलीमध्ये Gudhipadwa उत्सव हा खूप जल्लोषात साजरा केला जातो आणि तो तुम्हाला मी आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि तिकडच्या क्राऊडला थोडे प्रश्न विचारून थोडं एंटरटेन करणार आहे. बघू ते किती आपल्याला सपोर्ट करतात आणि आपण किती त्यांना एंटरटेन करतो. तर चला जाऊ, सगळी मज्जा ब्लॉगमध्ये बघा. चला गाईज, आता आपण आलेलो आहे फडकेला. म्हणजे फडकेला अजून मला जरा टाइम आहे पोचायला, कारण यश, अभिषेक, राज, प्रथमेश सगळे अजून यायचे. सगळ्यांना लेट झालाय, तरी पण आता आपण चाललोय पुढे. चला जाऊ, तुम्हाला दाखवतो फडकेची तयारी.
फायनली आपले भाऊ भेटलेले आहेत आपल्याला.
गाईस राज ब्लॉग.
किती वाजले माहिती
अरे आम्ही निघालो घरात किती वाजता?
भाई? 64 GB storage आहे भाईचा फोनचा, आज भरणार आहे, फुल भरणार.
भाई ब्लॉग शूट केला भाईसाठी, भाईसाठी शूट केला हा भाई.
ए भाई आय बोल, आय बोल,
थांब मी पण लॉक झाला.
आय
नाही मला ते सांगायचं आहे, गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
थाला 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 इकडे थाला. गाईज आता सगळी मंडळी आली, मंडळी नाही मंडळी नाही मंडळी आलेली आहे आणि आता आम्ही ब्लॉग शूट केलेला आहे फायनली.
मंडळी गाईज,
तर आता आम्ही सर्वांना प्रश्न विचारणार आहे एका एकाला, तर तुम्ही फुल एंटरटेन व्हा.
हा भाई पहिलेच गेले वाटतं, लोक गेले वाटतं.
नाही गाईज आता जेवढे आहेत त्यांना विचारू. ओके चलो गाईज.
ओके गाईज,
तर आपल्या भावाने कोल्हापुरी घालायचं सोडून काय ना दे का बाई, ना दे का बाई, ना दे का बाई.
गाईज बघू शकता गरमी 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 बघू शकता गाईज, गरमी.
गाईज ड्रीम इलेव्हन मध्ये हारलेले आहेत आपले भाऊ.
थ्री लावतच लावतच ना आम्ही.
आम्ही ड्रीम इलेव्हन लावतच नाही, आम्ही लावतो फक्त हा लावतो.
तुम्ही तर लावत लावून घरात घुसून मारलं.
चेन्नईची मॅच होती म्हणून मी नाही लावलं.
नाही नाही, मला मित्रांनो आज आमच्यासोबत सकाळी सकाळी एकदम आश्चर्यकारक गोष्ट घडली आहे.
हा आश्चर्य काय म्हणजे माझ्या
म्हणजे बिलीव्ह नाही होत.
हा, मला पण केलं. गावकर आहे तिथे, पण आता बोलला शिर्डीला चाललाय
हा, त्याने कॉल केलेला आम्हाला.
ह्याच्यासोबत होता वाटतं गावकर.
गाव.
गावकर तुझ्यासोबत होता?
गावकर त्यासोबत होता.
भेटला मला.
हा.
कोण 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 होता?
मला भेटला.
बघा, खरे सांगतो तुम्हाला, खरी कथा सांगतो. मला प्रथमेश
ए काय
एक बेस्ट.
गावकर भेटला, मी त्याला हाय म्हटलं आणि
हाय
इकडे इकडे इकडे
ए, आला आला आपला माणूस आला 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 आला.
आला.
आलो माझ्या थांब थांब साईडला.
हा ए थांब, ए थांब, कंटिन्यू कर, कंटिन्यू.
मग मी भेटलो आणि मग त्याला मी हाय हॅलो बोलला, फोटो काढले आणि बस, that's it, end of the day. Thank you.
A video बंद कर आता, मला पर्सनल इंटरेस्ट आहे.
मित्रांनो,
नवीन वर्ष हार्दिक शुभेच्छा.
The man.
आला आला.
The main hero.
तुम्ही सिंगम सिंगम पिक्चर मध्ये ह्याला बघितलं असेल मित्रांनो.
आता माझी सटकली आहे.
ए, तुमचे बॅनर अजून लावलेत भाई अजून.
हे काय, किती वाजले?
कोण? तो आमच्यात नाही, आमच्यातला नाही तो.
हा.
आम्ही ए भाई, अरे गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्यातला नाही.
थांब, त्याला बोलवतो.
अरे डॉन डॉन,
गाईज, आम्ही वन प्लेस वरून दुसऱ्या प्लेस वर मूव्ह ऑन करतोय. सॉरी भाई. तर आता
त्याला पाय पण लागला काय माहित नाही एवढा आता.
Serious discussion boy, serious discussion.
Guys, ते बघा कधीपासून निघता, अजून निघाले नाही.
ए चले अभिषेक, रोहित पवार निघणार नाही मला वाटतं तिकडून.
जाम जाम गर्दी.
चला, आपण तरी निघू. आपल्याला ब्लॉग कंटिन्यू करायचा पुढे.
चला आपण पण
गाईस,
ब्लॉग ब्लॉग ब्लॉग.
जय हिंद, जय महाराष्ट्र. गाईस, फोटो वगैरे काढलाय मी, फक्त एकच फोटो काढलाय, एक पण नाही काढला असा.
काढलाय कानपट थोडी.
सॉरी भाई, एक काढलाय फोटो, दुसरा फोटो
मी एक पण नाही काढलाय. जरा गर्दी कमी होऊ दे.
ए बघा तिकडे पप्पे बिप्पे घेतात.
अभिषेक सोबत काढलाय.
What is this भाई?
What is this bro, what is this?
ए, काय बोलू भाई, अशी ठिकाण आहे, पप्पे बिप्पे घेऊन फोटो काढताय तुम्ही.
आयुष्य काय चाललं आपलं,
हे वय आहे तुमचं, याला फोटो काढायचा, याच्या आई बापाला पाठवायचं.
आयुष्य बर्बाद आहे आता आपलं. नाही मित्रांनो, हे बघा, मित्रांसोबतच खरी मजा आहे.
यांचा फोटो काढायचा, आई बापाला पाठव. बघा बघा हे असे फोटो काढताय भाई.
काय
ए बाबा, हे काय भेट
what I C.
क्या हुआ गाइस, क्या हुआ गाइस, गाइस क्या हुआ? काय झालं भाई, धावत का आला?
तू बघितलं नाही?
नाही.
काय बघितलं नाही
बघितलंय तू इकडे?
नाही, काय?
ए तुला प्लास्टर ऑफ पॅरिस बघायचं का? दाखवतो.
Plaster of Paris.
च्या गावात
बाबा बाबा बाबा,
एक किसिंग करताना फुटेज घेतले मस्त.
होड.
हा, शपथ.
ह्याच्यात
हा गाईस, ए चले गाईज, आता आम्ही पीओपी ला शोधतोय. यशनी पीओपी बघितलंय कोणतरी. सरकार चलाए सरकार चलेगा.
अरे गाईस, पीओपी आपला हे झाला आणि आपण पण हरवलं वाटतं.
गाईज, आम्हाला ए बाबा, आपलं करायचं ते भाई, एवढा प्लॅन केलाय.
गाईस, नाही करायचं बाबा.
Why?
Because this is this and that is this. That's why I don't know do this.
You know this, that why आणि that's why Shubham where Shubham
He is going to गावाला.
गावाला. गाईज,
गाईस, परत मागे चाललो आपण. ए guys guys, happy Diwali guys, guys happy Diwali
ए अरे तू मागे काय? Happy Diwali.
कोण IPL जिंकणार तर बनवायचं होतं ना.
हा ए पहिला यांना विचारू, पहिला यांना विचार. चला विचार विचार.
आपण एक फोटो काढू CSK वाला आणि सगळे मुंबई इंडियन्स वाले.
अरे तू प्रश्न विचार ना बाबा सर्वांना.
कुठला?
तो या वर्षीची IPL कोण जिंकणार?
CSK भाई, विषय आहे का?
तुला अरे माईक चालू नाही.
माझी टीमच नाही, पण मला विचारून फायदा नाही.
काय रे, तुझी टीम बॅन झाली का?
तरी पण चला याला विचार, सोड.
ए घ्या रे.
थांब ना, थांब.
तुला काय वाटतं कोण जिंकलं यावर्षी?
मुंबई.
तुला काय वाटतं कोण
RCB RCB RCB
अरे यार
काय मॅडम?
RCB RCB.
ए चक्क्याने विचारू थांब.
CSK CSK
छक्का छक्का.
only CSK bro.
कोण जिंकणार यावर्षी?
CSK
Rohit Sharma. बघितलं भाई.
Rohit Sharma 45 hitman.
45 फक्त
अरे 7 नंबर दाखवा, 7.
लपडा काय माहितीये का?
45 0 वर आउट होऊन जातो. काल फक्त 2 फोर मारले आणि गेला.
ए याला तुला काय वाटतं?
सगळे मुंबईवाले, हा चेन्नईवाला आहे.
तुला काय वाटतं कोण जिंकणार?
CS Chennai आहे, सॉरी.
मुंबई मुंबई मुंबई. ए साले,
जर असं विचार केला तर RCB पण जिंकू शकते.
अरे RCB जिंकणार आहे. तुमची कोणाची लायकी नाही आणि तुम्ही कोण जिंकणार पण नाही, मला माहिती आहे. आपण ब्लॉक काढतोय गाईज. आता आम्ही पुढे अजून 2-4 जणांना प्रश्न विचारणार आहे. हा दादा, तुम्हाला काय वाटतं यावर्षी कोण जिंकेल IPL?
IPL Mumbai Indians जिंकणार यार.
काका जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, RCB जिंकणार आहे.
RCB हारणार आहे. RCB आधी ट्रॉफी स्वप्न बघावं.
RCB हारणार आहे. RCB कधी जिंकू शकत नाही.
Emotional damage.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या. मी RCB supporter आहे, 2-4 मिळतीलच RCB fan. ए तुम्हाला काय वाटतं यावर्षी कोण जिंकेल IPL?
Mumbai Indians.
भाई दावा भाई, यांना कोणालाच अपेक्षा नाही, पण मला अपेक्षा आहे RCB जिंकणार आहे. Ask you one question, या वर्षी IPL कोण जिंकणार आहे?
काय बोल, ब्लॉग बिग नको करू भाई. मुंबई इंडियन्स.
भाई बघितला, धबधबा बोलतात, धबधबा मुंबई. अरे याची लायकी नाही RCB वाल्याची.
काय जाऊ द्या,
आता टाक, आता टाक, आता टाक.
कोण जिंकेल
भाई सवाल आहे का भाई?
बाय?
ट्रॉफी नाही मिळणार.
दोन.
समजला? मुंबई इंडियन्स.
मुंबई इंडियन्स.
अरे आता क्रिएटर आहे मला असं वाटतं भाई.
अरे हा
दादा अरे वा. तो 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 पण आहे भाई.
हा RCB.
आउटले भाई, पहचान छुपा के चल रहे.
ए आता आता विचार भाई, तुला काय वाटतं कोण जिंकेल यावर्षी?
अरे भाई लव you भाई, लव you
नको नको, सॉरी गाईस, गाईस सॉरी.
मुंबई इंडियन्स भाई.
सवालच नाही.
भाई. 2 मॅच हरले तुम्ही नाही.
सीएसके वाला आहे का कोण? सीएसके वाला नको.
RCB.
व्हिडिओ बंद कर.
18 सीझन हरले भाई, 18 सीझन हरले.
कोण जिंकणार आहे?
त्याचं काय?
कोण जिंकेल भाई? लॉयल्टी आहे भाई. कोण जिंकेल
लॉयल्टी कोणती? सिराजचा सोडला लॉयल्टी, सिराजचा सोडला लॉयल्टी.
हे लॉयल्टी याची.
भाई? कोहली आहे, कोहली.
इकडे इकडे.
जेवढे बाकीच्या टीमचे रन आहेत तेवढे कोहलीचे रन आहेत भाई.
ते सोड, मेन हे बघ, ही सीएसके ची आहे, ती बोलली.
काय फायदा नाही, काय
बिन तेरे सनम मर मिटेंगे हम, हाँ मेरी जिंदगी.
फायदा नाही, काही
हा, अगं अगं बाई, अगं अगं बाई.
आता नडा, आता नडा, आता नडा कोणी नडा.
मुंबई इंडियन्सच जिंकणार आहे बस. Enough, enough, enough.
भेटा 25 मे ला आपल्याला बघूया.
Guys, मी सांगते ना, मुंबई इंडियन्स तर मुंबई Indians.
मुंबई हारणार आहे, Mumbai हारणार आहे.
Shut up, shut your mouth. कोण आहे? रोहित शर्माचे फॅन आहे मी.
2000 रुपये टॉप मारणार आहे.
रोहित Sharma, Rohit Sharma.
Close your eyes, shut your mouth.
भाई, कोण जिंकेल या वर्षी आयपीएल? हा,
रोहित शर्मा.
रोहित शर्मा.
नाही, दहशत आहे, दहशत. हे काय चाललंय?
हे ना मी आयपीएलच्या लास्टच्या दिवशी टाकणार बघ. आरसी.
समजेल समजेल. मुंबई इंडियन्स की RCB? Not RCB, not RCB, Mumbai Indians. Yes.
तो माहितीये का?
बॅटिंग
100 बॉलवर 200 रन मारले म्हणजे झालं ना, समजलं ना?
आम्ही 35 बॉलर मारतो, 35.
रोहित आणि हार्दिक, रोहित आणि हार्दिक करतो.
आता आयुष्यात 35 बॉलर मारतो, 35.
बघ, आजपर्यंत तो रेकॉर्ड मध्ये केला जास्त करून.
रोहित फक्त शायनिंग असं. रोहित नाही, कोहली, कोहली, सॉरी, कोहली.
रोहित.
मला पण नंतर समजलं तरी हे घातले ना मला.
हे तो तो दादा, हे दादा, हे दादूस, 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 दादूस भाई, बिग फॅन, बिग फॅन.
बिग फॅन.
दादूसला एक प्रश्न आहे. दादूस, या वर्षी आयपीएल कोण जिंकेल?
मुंबई.
अरे बादूस का
काय विषयच नाही.
माझ्यासाठी ऑलरेडी जिंकले, फायनल झाली आमची.
हा, जिंकले झालं.
प्लेऑफ्स मध्ये जाईल का?
आरामात 6 मॅच हरून प्ले ऑफ मध्ये गेलेलो आपण, आता तर दोनच हरलो, अजून तर टाइम आहे.
मग भाई दम लागतो. आरसीबी वाल्याला समजणार नाही.
ए दादूस सोबत एक थंबनेल.
अरे, आरसीबी ने सगळंच बघावं.
दादूस, थंबनेल साठी फोटो. हा बस, thank you, sorry.
hello, काय, कुठे तू आता?
भाई दादूस पर मुंबईचा फॅन आहे.
Not CSK, Mumbai Indians.
सगळ्या
दादूस पर मुंबईचा फॅन आहे.
Mumbai Indians कुठे आहे इकडे?
संपला विषय, व्हिडिओ बंद कर.
आरसीबीचं पण काय होणार नाहीये.
हे बघ, चेन्नई इकडे, मुंबई इंडियन्स इकडे.
आणि आरसीबी मध्ये, आरसीबी मध्ये,
भाई, जाऊ द्या, आमच्यामुळे तुमची
हे बघा, चेन्नई, मुंबई इंडियन्स.
आरसीबी मध्ये.
आयपीएल चालू आहे आमच्यामुळे भाई, आरसीबी मुळे. 20
Shut up.
अरे तुमची टीम गेली तरी काय फरक नाही पडणार. आजारी ट्रॉफी पण नाही जिंकले, काय नाही, हिस्ट्रीच नाही त्यांची.
आरसीबी ऑलवेज भाई. 18 वर्ष हरू दे, चालेल. पण हे वाला थालाचा ज्या पटलं नाही भाई. स्पिनर येऊन दोन सिक्स मारले पण मॅच हरला भाई.
8-9 विकेट पडणार, याला बॅट्समॅन येतो खेळायला. भाई बेस्ट फिनिशर आहे, बेस्ट फिनिशर,
अरे, तुम्ही ओपनिंग करून पण काय उखाडले? ओपनिंगला तर ते दोन बॉल फोर मारले, झालं.
Best finisher.
अरे 2 बॉल 4 मारले म्हणजे ऍटलीस्ट आम्ही खेळतोय तरी.
झिरोवर तर कधी आम्ही
तुम्ही कसं तुम्ही कसं टुकू टुकू
ए यश, दोन बा.
अरे या दोन,
आता रोहित तर रोहित आहे, विराट
हा, हे बघा, ही तर घरी
अरे धोनी,
विराट तर विराट नको.
रोहितलाच बोलते, रोहित रोहित
अरे
रोहित कसं,
करते.
अरे धोनीने लाईफ मध्ये ओव्हरसीज जाऊन एक पण सेंचुरी नाही मारले.
रोहित पेक्षा इकडे आहे ना, इकडे.
कोणी जाऊन गुगलला पण सर्च मारू शकतो.
अरे फिनिशर सेंचुरी कसा मारेल?
ए याची लायकी आहे सीएसके वाल्याची.
ते तो ORS पिऊन येतो, ORS Dhoni लास्टला ते एक सिक्स जातो कधी कधी बाई.
कोहलीचा तो पण नाही जात.
जाऊ दे तो, जाऊ दे रे.
आरसीबीने स्वप्न विसरत आहे.
धोनी तर सोडा, बाकीचे प्लेयर्स, धोनी जरा वयस्कर झालाय म्हणून,
कोहली आहे, तुला कोहली माहिती आहे? तिकडे
हा झालाच आहे
धोनी वयस्कर झाला.
वयस्कर झालाय म्हणून.
भाई ना
स्टम्पिंग बघितले का? स्पीड
ए ए बाबा
भाई. आता महिना, अरे IPL संपत जायचं हेच 0.12.
बाकीचे प्लेयर्स
0.12, 0.12. मी काय बोललो, तू त्याच्याहून फास्ट करतो स्टम्पिंग. 0.11. रप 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 रप.
भाई, स्टम्पिंग रोहित शर्माला चालली फिल्डिंग नाही जमत,
भाई, मुंबई इंडियन्स मध्ये विघ्नेश पुत्तर.
भाई नाद नाही, नाद नाद करू नका भाई.
हा, नाद नाद करायचा नाही.
म्हणून त्याला काल बसवला, म्हणून त्याला काल घेतला नव्हता टीम मध्ये.
भाई आम्ही चान्स दिला दुसऱ्याला, आता कसं दोघांमधून एक खेळवणार मुंबई.
प्लेइंग 11 मध्ये नव्हता तो.
आम्ही सगळ्यांना चान्स देतो,
त्यांना अक्कल नाही.
अर्जुन तेंडुलकरचं काय ते सांगा मला. थांब, अर्जुन तेंडुलकरचं सांगा मला तुम्ही.
हा अरे काय म्हणजे?
काय
त्याला का नाही खेळवत?
बट आम्ही सगळ्यांना चान्स देतो ना,
ए भाई,
हा
कोणाला? अर्जुनला कधी चान्स दिला?
सगळ्यांना खेळायला चान्स देतो. अर्जुनाला.
त्यांना एक वर्ष दिले, तो नाही खेळला, मग त्याला बसवलं, झालं संपलं.
एका मॅच मध्ये तुम्ही हे इज्जत लावता.
बरोबर आहे. एका मॅच त्याला IPL season खेळवलाय माहितीये का?
काय ना मित्रांनो,
IPL बघतो का नाही तू?
तेव्हा हारत होते ना म्हणून.
तुम्ही फक्त CSK च्या मॅच बघता, त्या पण लास्टचे दोन बॉल बघता, धोनी येतो तेव्हा.
अरे
त्यांना IPL माहित नाही अजून.
जाऊ मित्रांनो, मुंबईवर का CSK भाई.
आज पण पिवळा घालून आलाय बाई. हा दिला जातो वाटतं ही लोक.
CSK रे
Mumbai Indians, Mumbai Indians.
मगासून ती रोहित शर्माला बोलते,
Rohit Sharma is love my.
बिगर का तुकडा.
हा, त्याची मराठी बघितलीस का?
भाई, बिग फॅन आहे रोहित शर्मा भाई.
नाही ना,
हा?
व्हिडिओ बघितली का मराठीची?
अरे चड्डी निघते त्याची फिल्डिंग करताना.
हो. अरे शट अप.
काय बोलला, काय बोलला, काय बोलला?
ती चड्डी निघते ना का फिल्डिंग करताना, गायकवाड सिक्स मारतात.
तेवढं तेवढं तुझं तरी होईल का?
तेवढे तेवढे तर निघणार आहेत ना भाई.
तुझं तरी होईल का?
काय काय सेलोटेप मारू ना.
तुझं तरी होईल ना?
ते यांचा त्याला हुक्का पित होता त्या दिवशी.
हा, ते बरे बरं.
ते नाही दिसत त्यांना.
ते काय बोलला?
झाला फॉर नो रिझन, झाला फॉर नो रिझन.
का बाकीची माणसं काय पितात नाही ना, तशी बेवडी सारखे
नाही
नाही नाही नाही,
पडलेले असतात.
आमचा रोहित तर कसं ज्यूस, तोच ज्यूस शिवाय आलाय.
ज्यूस भाई, ऑरेंज ज्यूस.
ये यश भाई, ये ना, ये ना, डोंबिवलीचं नाव आता कसं 7 मध्ये येतं ना, तर त्याला पण ते बोलतील झाला फॉर रिझन.
काय त्याची स्टोरी बघतो, स्टोरी.
थाला असेच येत रे थाला फॉर रिझन.
ए दीपेश, फोटो काढ,
झाला फॉर नो रिझन,
बंद कर ना.
काय काय झालं?
झाला फॉर
अरे फोटो काढायचा ना पागल.
काय आता बंद करतो जरा. काय
Young boy, the young fucking boy Pawan Gadekar.
हा, चल ना, चल चल. ए खरं सांग, तुला काय वाटतं यावर्षी IPL कोण जिंकणार आहे?
अरे
अरे भाई भाई, ये प्यार कहाँ से आया भाई?
गलत निघला, गलत चीज निघला.
तुला काय वाटतंय? तुला का
CSK.
अरे पासाड.
ए व्हिडिओ
अरे
100%.
गाईज आता 1 वाजायला आलाय आणि मला 1-4 1ला निघायचंय.
सगळे सण ना इथे गिरगावला गेले, कोणा यावेळेस इकडे गर्दीच नाहीये.
गिरगाव
गाईज हे बघा, रांगोळी मस्त काढली डोंबिवलीमध्ये.
मित्रांनो, डोंबिवलीचा फडके रोड ऑलवेज बेटर.
गाईज, रांगोळी बघा, एक नंबर.
काढायचं बाबा.
गाईज, रांगोळी बघा, खतरनाक. आता व्लॉग आम्ही एंड करतोय, तरी पण एकदा अजून एकदा समाधानासाठी प्रश्न विचारू, कोण जिंकेल यावरची IPL?
Mumbai Indians, Mumbai, Mumbai, of course Mumbai. Rohit Sharma.
ए, कोण जिंकेल?
Hitman, hitman, hitman.
बघू शकता मित्रांनो.
ह्याचं काय आहे? ह्याचं काय आहे मध्येच? काय ह्याचं मध्येच काय आहे?
बरोबर रे.
झाला धोनी.
ए थांब ब्रो, कोण जिंकेल?
IPL.
कोण कोण?
मुंबई इंडियन्स.
हा, IPL नाही बघत गाईज.
ए
मुंबई इंडियन्स.
मला ह्याच्यावरच कळलं IPL.
तो तो
एवढी दहशत आहे ना मुंबईची, एवढी दहशत.
तो ए तो प्रेशराईज झालाय.
Not pressurise, तू त्याला प्रेशराईज करतोय.
वाटलं मला.
आपण इंडिया, इंडिया. इंडिया.
India direct IPL नाही बघत, कळलं मला.
पागल, तुला सीएसके बोलायचं.
ए गाईज, हे आमचे क्लासमेट होते आणि आता
क्लासमेट आहे.
बघू शकता मित्रांनो,
भाई ब्लॉग बघतात हा भाई.
बघू दे ना.
भाई भाई
बघू शकता मित्रांनो, शूज बघा, शूज साठी संपर्क करा.
भाई एअर जॉर्ड
800, 800. 800.
हा, मग त्याला संगीवरनच घेतले तू.
ते इकडून घेतले.
नाही रे, ऑनलाईन.
पवन, एकदा चालून दाखव एकदा. IPL कोण जिंकेल? IPL कोण जिंकेल? हा, कोण कोण?
बोल, इंडिया पाकिस्तान, India Pakistan, India Pakistan.
ए सोड सोड, कोण कोण?
India, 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 RC.
हा, RCB.
Pakistan, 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 Pakistan.
RCB, RCB, Virat Kohli.
अरे भाई, कडक RCB. Hello guys, finally we reach आणि आजचा गुढीपाडव्याचा ब्लॉग इथेच एंड करतोय मी. मस्त शूट केलंय, पूर्ण ब्लॉग तुम्ही बघा, एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण हे आपलं चॅनल आहे आणि ह्याच्या पुढचे ब्लॉग पण लवकरच येतील. तर चला, बाय.